बघा मस्त चमचमीत भाजी आहे की नाही. ही विदर्भात भंडाऱ्यांमध्ये वगैरे पण होते. नमस्कार, मी जुई, जुईज किचन हॅक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आपण आज ही मिरचीची भाजी बनवूया, हिरव्या मिरचीची. आपण हे आता साहित्य बनवून बघून घेऊया. बनवताना हा आंबट चुका आहे, हा मी स्वच्छ धुवून घेतला आहे. आणि ही अर्धी वाटी तुरीची डाळ. आता तुरीची डाळ मी भिजवून घेतली आहे. ही भिजवायची एवढ्यासाठी की जे काही ॲसिडिटी वगैरे किंवा युरिक ॲसिड सॅच्युरेशन वगैरे बॉडीला होतं ते प्रॉब्लेम्स काही होत नाही, त्यामुळे दरवेळेला तुरीची डाळ वा भिजवून घ्यावी. हे शेंगदाणे, या मिरच्या घेतल्या आहेत मी, काकडा मिरच्या वापरल्या आहेत. तुम्ही तिखट जर हवं असेल तर जास्त वापरू शकता, पण साधारण बऱ्यापैकी साधारण तिखट घ्यावं. हे थोडे वांगे घेतलेत आणि ह्या गवारीच्या शेंगांचे तुकडे घेतलेत थोडेसेच. ही लसूण घेतली आहे मी सोलून फोडणीला. हे बॅडगी मिरचीचं तिखट रंगासाठी घेतलं आहे. ही हळद, हे सेंधा मीठ घेतलं आहे, हे खडे आहेत. आणि हे दोन प्रकारचे मसाले मी एकाच वाटीत घेतलेले आहेत छोट्याशा. हे माझा हा घरचा मसाला केलेला आहे मी थोडासा, आणि हे कांदा लसूण कांदा लसूण मसाला आहे हा हा फ्लेवरसाठी मिक्स म्हणून वापरला आहे. आणि हे तेल. चला आपण आता कृतीला सुरुवात करूया. आता हा मी आंबट चुका ना धुवून घेतलेला आहे, तो आता आपण चिरून घेऊ. आणि ह्या डब्यामध्ये मी हे आता डाळ टाकून घेतली आहे. आपल्याला एकावर एक हे सगळं रचायचं आहे आणि मग कुकरला लावायचं आहे. तर हा आपण चिरून घेऊयात छानपैकी, मस्त बारीक चिरूयात जरा छान. अशी ही जुडी अशी छान हातात धरायची आणि मस्तपैकी छान हे सगळं चिरून घेऊयात आपण. बघा हे असं चिरून झालं सगळं की काय आहे की हे सगळं मिळून येतं भाजीत आंबट चुक्याने, आणि डाळ पण लवकर शिजते ही. आणि या भाजीची खरी लज्जत ही या आंबट चुक्यामध्येच आहे बरं का. भाजी आंबट वगैरे अजिबात होणार नाही आहे. पहा मी हे सगळं असं चांगलं फर्स्ट क्लास फाईन चॉप करून घेतलं आहे. हे असं आपण आता या डाळीवर टाकून घेऊया. झालं. आता मिरची घेऊया. मिरच्या घेते मी या सगळ्या. पहा, हिरव्या जर तिखट मिरच्या असतील ना तर प्रमाण थोडंसं कमी करावं बरं का. आता या काकडा मिरच्या आहेत या मूळतःच कमी जरा तिखट असतात, त्यामुळे मी या बऱ्यापैकी घेतल्या आहेत. मस्त असे बारीक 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 तुकडे करून घ्यायचे. याला हात लागू द्यायचा नाही, बोटं आपली मागे मागे सरकवायची, नाही तर कुठेतरी आपले हात लागतातच डोळ्या बिळ्याला. हे असे तुकडे करून घ्यायचे आणि हे तुकडे येणार नाहीत, हे साधारण घोटले जातील भाजीमध्ये, दिसत पण नाही आहे कारण आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत सगळं म्हणून जिन्नस.
बघा, हे असं छानपैकी आपण आता हे असंच गोळा करूयात आणि हात न लावता याच्यावर टाकू. हम्म. आता वांगी घेऊयात. ही वांगी पण आपण चिरून घेऊ आणि अगदी काही सुबक वगैरे चिरायला नको आहेत, चॉपच करायचे जे सप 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 सप. हे पहा, हे असे फर्स्ट क्लास चॉप करायचे, कारण एरवी आपण त्याला घोटणारच आहोत. हे सगळे असे चॉप करून घ्यायचे छान फाईनली, कारण हे घोटायचे असतात. आणि घोटायचे म्हणजे मिक्सरमधनं वगैरे नाही काढायचे बरं का, नाही तर तुम्ही क्लुप्ती कराल की आपण मग चॉपरमधनं काढूया बारीक बिरीक, तर तसं नाही. घासामध्ये एका घासामध्ये कुठे शेंगदाणा लागतो, एका घासामध्ये गवारीची शेंग लागते, कुठे मिरची लागते, कुठे वांग्याचा तुकडा लागतो, अशी मजा येते ही भाजी खायला. बघा, हे मी असे छान चॉप करून घेतलेत. आता गवारीच्या ह्या शेंगा जे तुकडे करून घेतले होते ना मी, ते पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि आता शेंगा, शेंगदाणे, आता हे शेंगदाणे ना मी थोडेसे मिक्सरमध्ये घे हे घेऊन आणि आणि जस्ट एक आपला कुर्र असं एवढंच करून घेणार आहे. कुर्र असं एवढंच करायचं म्हणजे काय होतं की पावडर नाही होणार त्याची, आपल्याला पावडर नाही करायची. पहा, खरंच मी कुर्र केलंय की नाही? हं, हे असं. आणि हे पण याच्यावर आता टाकून द्यायचं. हं, चला आता आपण हे कुकरला लावून घेऊया. हा, कुकरमध्ये शिज ठेवलं शिजवायला. याचे मस्तपैकी दोन शिट्ट्या, कारण डाळ भिजलेली आहे आणि लवकर होणार कुकर, त्यामुळे आपण कुकरला हे लावून घेऊया. चला आता आपण कुकर थंड झालाय, आपण हे फोडणीला घालू ही भाजी. तेल तापेपर्यंत तुम्ही ते सगळं घोटून घेतलं तरी चालेल. एक डाव चांगला जाडजूड डाव घेऊन आणि जरा भाजी घोटून घ्यावी कुकरमध्ये. आता हे तेल तापलं की मी आता याला लसूण घालते फोडणीला. बघा ती मिरची पडलेली ही चुरचुरायला लागली आहे की नाही. आता आपण लसूण घालू आणि याचा गुलाबी वगैरे काही नाही करायचं याला, एक जस्ट कच्चा वास जाईपर्यंत याला फ्राय करायचं आणि ती भाजी ती टाकून घेऊयात आपण, घोटलेली भाजी असते ना ती.
हे बघा, ती लसूण अजून पांढरीच आहे, पण तरी गुलाबी वगैरे काही करायची गरज नाही. ही भाजी आपण टाकून घेऊ याच्यात, अशी थोडीशी घोटून. पहा मी टाकते. वाव, सुरेख वास येतोय लसणीचा. हम्म, आता मात्र हलवाई स्टाईल सुरू करायची रे भो. हे पहा, याच्यामध्ये ही लाल मिरची मी टाकली आहे, ही फक्त कलरसाठी. हां हां आणि हे आता मसाले, हे फ्लेवरसाठी. आणि आता मी हळद टाकते. हळद मात्र थोडीशी टाकायची, कुठल्याही पदार्थामध्ये एक्सेसिव्ह हळद नका होऊ देऊ, नाही तर काय होतं की हळदीचा स्वाद हा हावी होतो पदार्थावरती, त्यामुळे. आणि हे थोडंसं मीठ, हे मिठाचे खडे दिसत आहेत ना तुम्हाला, हे आमच्याकडे दगडच्या दगड येतात सेंधे मिठाचे, ते मी फोडून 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 भरून ठेवलेले आहेत. आता हे सगळं, आणि ते खडे विरघळणार. आता हे सगळं घोटायला सुरुवात करायचं. बघा आता एक गंमत बघा की हे आपल्याला, तुम्ही म्हणाल की हे मग घोटायचं एवढं आहे तर मग मिक्सरमधनं काय, मिक्सरमधनं नाही काढायचं. याची गंमतच ती आहे की हे प्रत्येक घासाला एक वेगवेगळा तुकडा आला पाहिजे. कुठे गवारीचा तुकडा, कुठे वांग्याचा तुकडा, कुठे शेंगदाण्याचा तुकडा वगैरे असं वेगवेगळं कळलं पाहिजे. हे मॅश करता करता एकत्र तर होतं, पण त्याचा ज्युसेस सुटतात, त्याचा एक ब्लेंड येतो फर्स्ट क्लास असा मस्त, आणि ब्लेंड येतो पण तरी ते वेगवेगळं मात्र राहतं. ही या भाजीची गंमत आहे खास. आणि ही आमच्या विदर्भामध्ये वगैरे भंडाऱ्यात होते. आणि काय जेवण होतं, बाप रे बाप, दोन भाकरी कुठे गेल्या ते कळतच नाही. हा, याच्यामध्ये काही ठिकाणी गूळ घातला जातो, पण गूळ मात्र घालू नये, थोडीशी मिळमिळीत लागते भाजी आणि याचा सणसणीत आणि झणझणीतपणा ना कमी होतो, तर त्यामुळे गूळ घालू नये. आता हे झाकून ठेवूया. पहा, थोडंसं पाणी ॲड करू आणि परत गॅस झाकण. आता हिला मी चांगली अजूनही घोटते आहे, चेपते आहे मी हिला, चांगलं चेपून घेऊया याला. डावानीच माझा जाड चांगला जाडजूड डाव आहे बघा. पाणी ॲड करू थोडंसं. गॅस मोठाच आहे, चांगली खळखळ खळखळ उकळी येऊ देऊ, मस्त उकळतच आहे. पहा, याला नीट घोटावं लागतं जरा, खालचे ते असे चेपले पाहिजेत सगळे पीसेस वगैरे असे एकत्र. छान मस्त छान वास येतोय.
आता आपण भाकरी करून घेऊया पटकन एक तरी. हां, आता हे काय आहे बरेचदा की बाजरीचं पीठ ना जरा जास्त चिकट असतं, मग ते चिपकायला लागतं आणि ज्वारीचं पीठ नेमकं काही वेळेला विरी जाते. जरा काही उशीर झाला आपल्याला ते पीठ ठेवले गेलेलं पंधरा दिवसाच्या वरती की नीट भाकरी वळताच येत नाही. तर त्यासाठी मी काय शक्कल लढवली आहे की ती अर्धी अर्धी करून भरून ठेवते मी. अर्धं पीठ भाकरीचं आणि अर्धं पीठ बाजरीचं, हे अर्धं पीठ ज्वारीचं आणि अर्धं पीठ बाजरीचं, असं म्हणजे मस्तपैकी चिकन भाकरी येते छान आणि पातळ थापता येते हवी तशी. पहा आता हे छानपैकी मस्त मळून गोळा करून घेतलाय मी. बघा असं छानपैकी आपल्या हाताने तिला घोटून छान, एक्सेसिव्ह गोळा असेल थोडा काढून ठेवायचा बरं का. असा गोळा करायचा, थोडंसं घ्यायचं हातावर पीठ घेऊन आणि अंगठ्याची गादी असते ना तिने आधी थापायची, मग आपले समोरचे दोन बोटं आहेत त्यांनी काठ चेपून घ्यायचे गोल गोल फिरवून आणि त्यानंतर पंजा वापरायचा आणि पंजा गोल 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 थोपटायचा त्याच्यावर. आता मी एक शिंतोडा मारून तवा तापला का त्याचं टेम्परेचर बघितलं, आपण ही भाकरी टाकली आणि त्याच्यामध्ये आता पाणी फिरवलं त्याच्यावर. आता ही भाकरी होते आहे. ही झाऱ्याच्या उलट्या बाजूनी मी घातली बरं का, झारा सरळ बाजूने गेलं ना तर बऱ्याच वेळा भाकरी थोडीशी फाटते साईडनी, त्यामुळे झारा उलटा खुपसावा त्याच्यात भाकरीच्या खाली. हे थोडंसं पसरवून घेऊ आता. मी आज तुम्हाला सगळं जेवणच दाखवते, हे फरमास जेवण अगदी वाह, पत्ताच पडणार नाही आहे किती जेवलो ते. मस्तपैकी बघा ही खालून झाली आहे नीट. आता मी ही उलटी टाकून हिला भाजून घेते. पहा कशी टम्म फुगली आहे, हो की नाही. हे तर सगळीकडनं काठाकडनं फिरवून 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 भाजून घ्यायची छानपैकी दुसऱ्या बाजूनी मस्तपैकी. ती तव्यावर त्या साईडनी झालेली असली तरी एकदा मस्तपैकी खरपूस व्हायसाठी ही भाकरी त्या दोन्ही साईडनी नीट भाजून घ्यायची. हे आता कमी तिखटाचा सगळ्यांना खाता येईल असा शेंगदाण्याचा ठेचा. हे शेंगदाणे मी तळून घेतले होते आणि थोडेसे डबर डबर कुटून घेतलेत. आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊ वाटीत. ठेचा मला खूप तिखट आवडत नाही. या लसणीच्या पाकळ्या टाकून घेऊ. हां, लसूण शिजता कामा नये बरं का, त्यामुळे तो मिरची बरोबर शिजवू नये, असा वेगळा ठेचून घ्यावा लसूण. आणि तेही मिरच्या थंड झालेल्या असाव्यात. हां, आता या मिरच्या मी भाजून घेऊन थंड केल्या आहेत आणि हे आता एकत्र कुटून घ्यावा. ठेचा मिक्सरमधनं काढू नये. बघा हे शेंगदाणे वरती टाकले मी आणि ही कोथिंबीर चॉप करून टाकली आहे त्याच्यावरती बघा. आणि ही पण याच्यातच ठेचायची आहे.
मस्तपैकी चमच्याने ढवळत ढवळत मीठ पण त्याच्यातच टाकूया. हे ढवळत ढवळत ॲडजस्ट करायचं मस्तपैकी. छान मस्त ठेचा, हो सुंदर ठेचा. बघा आता मी ताट वाढलंय. आहा वा वा, काय बेत आहे, छान मस्त. खरपूस भूक लागली आहे मला तो. चला जेवूया. तुम्हाला हे जर आवडलं असेल आजची रेसिपी तर सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा. Thank you, bye.